आजी लग्नाला गेलती, कस काय झालं मग लग्न?
काय माहिती लग्नाला सवय आणि काय नाही बाई. अग गेले तर असं वाटलं मला उगाच गेले माय.
काहून गा आजे, काय झालं?
काय माहिती नवरी घोड्यावर बसून आली मंडपापर्यंत आणि मंडपापासून नाचत आली उड्या मारीत. बाया आमच्या टायमाला नव्हतं ग माय असं. आम्ही असं तोंड वर करून बघत नव्हतो, नवरदेव गोरा आहे का काय हे नव्हतं आम्हाला माहित. आणि बाई नवरदेवानं आमचा हात पकडला ना तसं थर्र कापसरायचं आमचं.
अगं आजे, ती आजकालची फॅशन आहे.
त्याचं फॅशन कसलं फॅशन. ते नवरदेव पण बिनलाजा सारखा तिचा हातच पकडीत होता. काय ते फोटो काढीत होते ग माय. कपाळचीच पप्पी घ्या, गालाचीच पप्पी घ्या, नुसतं पप्प्याच घेणं सुरू होत्या. मला तर बघूच नव्हतं वाटाना माय.
आणि आजे तू तर म्हणली होती मी लगेच वापस येणार आहे, आणि मग कसं काय मुकामाला थांबली?
अगं म्हणलं आता एवढं काय काय बघितलंय, आता नवरीला वाट लावूनच यावत.
हाव काय, मग लयच रडली असं नाही ना नवरी?
काय नवरी होती माय, नवरीच्या डोळ्याला थेंब तर नाही आला. खरंच माय आमच्या काळातल्या नवऱ्या होत्या ग माय. अगं नवरीच्या माय तर 15 दिवसापासूनच रडत बसायची आणि आमच्या काळाच्या नवऱ्या पण लय रडायच्या ग माय. पहिले सासा लय सासूरवास करत होत्या माय, आता कुठं सासूरवास आहे म्हणून पोरी रडते. आमच्या काळात लय वेगळंच होतं माय, लय हाणत होत्या सासा पण, नवऱ्यापेक्षा जास्त सासच हाणत होत्या. लय लय ग लय सहन केलं ग माय आम्ही. आता सासूरवासच नाही राहिला आणि काय पोरी रडत्यान. माय बापा गण ड्युट्यावाले नवरी करू करू देतात आणि मग काय. आमच्या काळात नव्हतं माय तसं.
आणि तू आता मग आपल्या मायला किती सासूरास केलास?
तुपल्या माईच्या काळातलं नाही सांगत मी, 2024 सांगते. गुडे तू नको करू ग माय तुपल्या लग्नामध्ये असं. अशी माय आपली परंपरा जपायची, अशी लाज सोडल्या आणि उड्याच मारत नाही बसायचं.
अगं आजे, आता जमाना बदललाय, पहिल्यासारखं नाही राहिलं.
माय जमाना बदलू दी नाहीतर कोणी बदलू दी, पण तू नको ग माय करू असं लग्न.